बघा, दोन हात आहेत, ठीक आहे. तर आता हे हात कसले आहेत? पहिली तर गोष्ट, ज्यावेळेस दरवाजा बांधला त्यावेळेस ते हात नक्कीच नसतील, ते नंतर कोरलेले ते आपल्याला दिसतात. ज्यावेळेस दरवाजा असा कोरलेला असतो, एक तुम्हाला छोटी गोष्ट सांगतो आता बघा. ज्यावेळेस कातळ कोरीव काम केलं जातं, फिनिशिंग, समजा मी असा दरवाजा जर बांधतोय, कोरतोय आणि त्याच्यावर मला जर एखादं शिल्प पाहिजे तर ते बाहेर उभा राहिलेलं असतं, हे आतमध्ये कोरलेले, राईट? सो हे नंतर कोरलेले हे आपल्याला कळतं. तर मग आता हे नंतर कोरलेले हे का कोरलं असावं? तर याच्याविषयी एक शक्यता, एक दंतकथा आहे, ठीक आहे. परत एक 50-50, ठीक आहे. पहिली गोष्ट, हा दरवाजा यादवांच्या काळात आणि ह्या शिल्पाविषयीची दंतकथा सांगितली जाते ती निजामांच्या काळात सांगितली. तर काय सांगतात की असा हात का कोरला जातो? तर निजामांच्या काळात एक अंधश्रद्धा होती. एखाद्या ठिकाणी आम्ही आमचं राज्य आहे, आम्ही त्या ठिकाणी एखादं बांधकाम केलं तर त्या ठिकाणी एक जिवंत जोडपं चुनून मारायचं आणि असं केलं म्हणजे आमची जी काय सत्ता आहे ती अबाधित राहील, अशी त्यांच्यामध्ये एक अंधश्रद्धा होती आणि त्याचं प्रतीक म्हणून तसे हात कोरले जायचे. आता इथं कोणाला मारलंय न मारलंय आपल्याला काय माहिती नाही, पण त्याविषयी ही गोष्ट सांगितली जाते. ठीक आहे.